दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. रात्रीचे अडीच वाजले होते. थंडी दाटली होती. सखाराम आपल्या गाडीने नाशिकहून सिन्नरच्या रस्त्याने परत जात होता. रस्ता पूर्ण रिकामी. ना पुढे गाडी, ना मागे दिवा. फक्त डोंगरांच्या मध्ये लपलेला काळोख आणि अधूनमधून झाडांच्या फांद्या वाऱ्याने आवाज करत होत्या. गाडीचा एफ एम बंद. मोबाईलला नेटवर्क नाही. गाडीच्या हेडलाईट्स प्रकाश जसं पुढे पसरतो तसं धुकं अगदी गडद होत जातं. सखारामला झोप येऊ लागली होती, पण तो विचार करत होता, थोडं अजून पुढे गेलो की गाव लागेल, मग झोपतो. रस्त्याच्या कडेला एक फाटं दिसलं. पांढऱ्या पाटीवर लिहिलेलं होतं, भिलवाडी दोन किलोमीटर. तो फाटा ओलांडून पुढे निघाला. दहा मिनिटांनी त्याला समोर एक पाटी दिसली. तीच पाटी, भिलवाडी दोन किलोमीटर. सखाराम हसला, काय रे, जीपीएस पण गोंधळला बहुतेक. पण तीन वेळा तसंच झालं. तो पुन्हा त्याच पाटीजवळून जात होता. त्याने घड्याळाकडे पाहिलं. दोन वाजून एकतीस मिनिटं झाली होती. पण त्याला असं वाटलं तो तासभर चालला आहे. घड्याळ थांबलाय का? त्याने गाडी थांबवली. इंजिन बंद. फक्त धुक्यात गाडीचा उष्ण श्वास दिसत होता. तो बाहेर आला. थंडीच्या वाऱ्याने अंगावर काटा आला होता. दूरवर काहीतरी हलतंय असं दिसलं. जणू कोणीतरी रस्त्याच्या मधोमध उभं आहे. त्याने लाईट टाकला, पण प्रकाश गेल्यावर काहीच नव्हतं. तो परत गाडीत बसला. इंजिन सुरू केलं. गाडी पुढे केली आणि फक्त दोन मिनिटांनी समोर पुन्हा तीच पाटी, भिलवाडी दोन किलोमीटर. पण या वेळेस मात्र सखारामच्या कपाळावर घाम फुटला. धुक्यातून त्याला एक हलका आवाज ऐकू आला, जणू एखादं मूल रडतंय. अगदी हळू, पण ओळखीच्या दिशेने. तो मागे वळून बघतो आणि अंधारात काहीतरी हलकं पांढरं सरकताना दिसतं. रात्रीचा अंधार अजून गडद झाला होता. गाडीच्या पुढच्या हेडलाइट्समधून फक्त पन्नास फूटपर्यंत दिसत होता. बाकी सगळीकडे दाट धुक्याची भिंत. सखारामच्या कानात अजूनही तो आवाज घुमत होता. बाळाचं रडणं. कधी अगदी जवळून, कधी दुरून. जणू काही तो आवाज त्याच्याशी खेळतोय. त्याने गाडी थांबवली. कोण आहे तिथे? तो ओरडला. पण उत्तर मात्र काहीच आलं नाही. फक्त वाऱ्याचा आवाज आणि झाडांच्या फांद्या हलताना हलकं टकटक करणारा आवाज. त्याने मोबाईल काढला, पण नेटवर्क अजूनही नव्हतं. घड्याळ पुन्हा पाहिलं. अजूनही दोन एकतीसच वाजत होते. काय चाललंय हे? तो मनात म्हणाला. त्याने गाडी परत सुरू केली. थोडं पुढे गेल्यावर त्याला वाटेच्या कडेला काहीतरी पांढरं दिसलं. गाडीचे दिवे जवळ आले तेव्हा दिसलं, रस्त्याच्या मधोमध एक जुनं पांढरं झाड आणि त्याच्या खाली लटकलेली एक तुटकी पाटी, भिलवाडी दोन किलोमीटर. सखारामने जोरात ब्रेक मारला. त्याचे हृदय जोरात धडधडत होतं.
तो खाली उतरला. त्या झाडांच्या फांद्यावर काहीतरी बांधलेलं होतं. लाल दोऱ्यांनी गुंडाळलेला नारळ, लिंबू आणि छोट्या बाहुल्या. त्याने घाबरून मागे वळून पाहिलं. रस्ता गायब, फक्त धुकं. कोणतीही दिशा ओळखता येत नव्हती. तेवढ्यात मागून तोच रडण्याचा आवाज पुन्हा आला, पण यावेळी त्याच्याच अगदी जवळून. तो झपाटल्यासारखा मागे फिरतो आणि त्याला क्षणभर वाटलं की गाडीच्या मागे एक लहान मूल उभं आहे. पांढरा कुर्ता, काळे डोळे आणि ओठांवर थोडं हसू. सखाराम गोचला गेला. मुलाचं डोकं थोडं बाजूला झुकलेलं आणि तो म्हणाला, तू मागे किती वेळ वळशील? इथून कोणी परत जात नाही. सखाराम किंचाळला, गाडीत बसला आणि वेड्यासारखा स्पीड वाढवला. गाडी धुक्यातून सुटली, पण पाच मिनिटांनी जेव्हा त्याने रस्ता ओळखला, समोर पुन्हा तीच पाटी, भिलवाडी दोन किलोमीटर. गाडीचं टायर ओरडत होतं. सखारामच्या चेहऱ्यावर घाम आणि भीतीचा थर होता. त्याने मनात पुटपुटलं, हे स्वप्न आहे, हे स्वप्नच आहे. पण डोळ्यांसमोर तीच पाटी, भिलवाडी दोन किलोमीटर. ती पाटी जणू त्याची थट्टा करत होती. रात्रीच्या काळोखात ते अक्षर त्याला जिवंत वाटत होते. त्याने गाडी पुन्हा थांबवली. डोके स्टेअरिंगवर टेकवलं. मी चकव्यात अडकलोय बहुतेक, हे शब्द त्याच्या तोंडातून निसटले. त्याने ठरवलं, आता रस्त्याने नाही, शेतीच्या वाटेने जाऊया. गाडी थोडी मागे घेतली आणि एका छोट्या पायवाटेवर वळवली. पायवाटीत काटेरी झुडप, गवत आणि चिखल होता. गाडी हळूच पुढे सरकत होती. धुकं अजून घट्ट झालं होतं. तेवढ्यात समोर काहीतरी चमकलं. त्याने हेडलाईट्स ॲडजस्ट केला. रस्त्याच्या मधोमध एक जुनी सायकल उभी होती. चेन गंजलेली, टायर पूर्ण सपाट, पण तिचं पुढचं चाक हळूहळू फिरत होतं. वाऱ्याने नाही, तर कोणी जणू नुकतंच उतरून गेलं आहे तसं. सखाराम खाली उतरून बघायला गेला. सायकलच्या हँडलला एक फोटो अडकवलेला होता अडकवलेला होता एका लहान मुलाचा. त्याच्या मागे लिहिलेलं होतं, एकोणीसशे सत्त्याण्णव, बिरजू, भिलवाडीचा रस्ता. सखारामच्या हातातून फोटो खाली पडला. त्याने मागे वळून बघितलं. आता गाडी गायब. तो एकटाच. त्या क्षणी त्याच्या भोवती थंड वारा फिरला. आवाज पुन्हा आला, परत परत येतोयस ना? आता कायम इथेच राहायचंय तुला. त्याच्या पायाखालची माती थरथरली. झाडाच्या सावल्या लांब वाहू लागल्या. अंधार जणू त्याच्यावर झेपवला. तो धावत सुटला. धावत धावत श्वास अडकला आणि अचानक समोर गाडी उभी होती आणि पाटी, भिलवाडी दोन किलोमीटर. राजेशच्या डोळ्यात आता झोप नव्हती, फक्त वेडेपणा आणि भीती. त्याचं शरीर थरथरत होतं. श्वास जोरात चालला होता. त्याने गाडीचं दार उघडलं आणि आत बसला. हे काहीतरी स्वप्न आहे, पण मला घरी पोचायचंय.
तो स्वतःला पटवू पाहत होता. इंजिन सुरू झालं, हेडलाईट्स उलवले आणि समोर धुक्यातून एक आकृती पुढे आली. पांढरा कपडा, डोकं झाकलेलं. सखारामने हॉर्न दिला, पण ती हलली नाही. तो खाली उतरला. कोण आहात तुम्ही? इथे रस्ता कुठे जातो? त्या आकृतीने हळूच डोकं वर केलं. ती एक म्हातारी बाई होती. डोळे लालसर, चेहऱ्यावर सुरकुत्या आणि हातात जुना कंदील. ती शांतपणे म्हणाली, तूही त्याच रस्त्यावर आलास का? सखाराम थबकला. काय म्हणालात? बाई पुढे म्हणाली, हा रस्ता भिलवाडीचा नाही, हा शापित वळणाचा रस्ता आहे. जो इथून एकदा जातो तो आपलं घर परत पाहत नाही. सखाराम गप्प. बाई पुढे म्हणाली, वीस वर्षांपूर्वी एका बापाने आपल्या मुलाला या रस्त्यावरून नेलं होतं. पण रात्र झाली, धुकं आलं आणि ते परत आले नाहीत. दुसऱ्या दिवशी फक्त त्यांची गाडी आणि ही पाटी सापडली, भिलवाडी दोन किलोमीटर. तेव्हापासून प्रत्येक अमावस्येला कोणी ना कोणी चकव्यात अडकतं. सखारामने घाबरून विचारलं, मग मी काय करू? ती बाई जवळ आली. तू मागे वळून पाहिलास का? सखारामच्या अंगावर काटा येतो. काय? तो घाबरून म्हणाला. ती हलकं हसली. जे मागे वळतात ते परत कधी पुढे जात नाहीत. सखाराम मागे सरकला, पण तिचा चेहरा धुक्यात विरून गेला. फक्त कंदील हवेत लटकत राहिलं आणि क्षणभरात विझला. त्याने गाडी पुन्हा सुरू केली आणि स्पीड दिला. रस्ता आता सरळ वाटत होता. तो आनंदाने ओरडला, शेवटी निघालो मी. पण काही वेळाने जेव्हा त्याने डावीकडे वळण घेतलं, समोर तीच म्हातारी बाई चालत येत होती. हातात तोच कंदील आणि ओठांवर तेच वाक्य, तू मागे वळून पाहिलास ना? सखाराम थिजून गेला आणि पाटी भिलवाडी दोन किलोमीटर. रात्रीचा चौथा तास सुरू झाला होता. आकाशात काळ्या ढगांचा वादळ दाटलेलं आणि रस्त्यावर फक्त एका गाडीचे दिवे, सखारामच्या गाडीचे. त्याने गाडी थांबवली. त्याचा मेंदू सुन्न झाला होता. तो गाडीच्या बाहेर आला आणि मोठ्याने ओरडला, कोण आहेस तू? काय हवंय तुला? त्याचा आवाज धुक्यात विरून गेला. दूरवरून मुलाचं हलकं रडणं ऐकू आलं. सखाराम त्या दिशेने चालू लागला. धुकं फाटत होतं आणि त्याच्यासमोर एक जुनं घर दिसलं. खाटावर मोडकळीस आलेलं. दरवाजावर लटकवलेली नावाची फलक, बिरजू निवास. त्याचं हृदय जोरात धडधडायला लागलं. त्याला आठवलं त्या सायकलवरचा फोटो. त्या मुलाचं नाव होतं बिरजू. तो आत शिरला. घराच्या भिंती काळ्या कोळी जाळ्यांनी झाकलेल्या. भिंतींवर जुनी छायाचित्र, काही जाळलेली, काही ओलसर. त्याने एका फोटोवरून धूळ पुसली. त्या फोटोमध्ये एक कुटुंब होतं. आई, वडील आणि एक लहान मुलगा बिरजू. पण त्या मुलाच्या चेहऱ्यावर काहीतरी विचित्र होतं. त्याचे डोळे पूर्ण काळे आणि ओठांवर हलकं हसू. तेच हसू जे त्यांनी त्या रस्त्यावर पाहिलं होतं. अचानक वरच्या मजल्यावरून काहीतरी आवाज आला. तो सावधपणे वर गेला.
एक खोली अर्धवट उघडी होती. दार उघडताच वाऱ्याचा झोत आत आला आणि दिवा विझला. त्याला अंधारात हलकी हालचाल दिसली. त्या कोपऱ्यात एक लहान मूल बसलेलं होतं, पाठीकडून. सखारामचा श्वास अडकला. तो थरथरत म्हणाला, बिरजू. मुलाने हळूहळू डोकं वळवलं. त्याचे डोळे काळोखासारखे. आवाज खर्जातला, तू मागे वळलास ना? तेवढ्यात सखारामच्या मागे दरवाजा आपटला. घरभर एक किंकाळी घुमली. भिंतींवरून बिरजूच्या हास्याचा प्रतिध्वनी. चकवा फक्त रस्ता नाही, चकवा म्हणजे तू जिथे परत परत मरतोस. सखाराम धावला. खिडकीतून बाहेर पडून खाली पडला. शरीर थरथरत, डोळ्यांसमोर अंधार. त्याला वाटलं तो सुटला. पण जेव्हा त्याने डोळे उघडले, समोर गाडी उभी होती आणि पाटी भिलवाडी दोन किलोमीटर. सखारामचा श्वास जोरजोरात चालला होता. त्याचं शरीर धुळीने माखलेलं, डोळे लाल झाले होते. समोर पुन्हा तीच पाटी, भिलवाडी दोन किलोमीटर. पण यावेळेस काहीतरी वेगळं होतं. रस्त्याचा धुका आज स्थिर झालं होतं. आवाज नाही, वारा नाही, जणू सगळं थांबलंय. सखाराम गाडीसमोर उभा राहिला. त्याने घड्याळाकडे पाहिलं. अजूनही दोन वाजून एकतीसच मिनिटं वाजत होती. त्याने मोबाईल उघडला. तारीख, वेळ काहीच दिसत नव्हतं. स्क्रीनवर फक्त एकच ओळ चमकत होती. स्क्रीनवर फक्त एकच ओळ चमकत होती, तू वेळेतून बाहेर आलायस. त्याने भीतीने मोबाईल फेकून दिला आणि गाडीत बसला. इंजिन पुन्हा सुरू केलं, पण स्पीडोमीटर हलत नव्हता. तरी तो गाडी पुढे नेत होता. रस्ता सरळ दिसत होता, पण काही अंतर गेल्यावर पुन्हा तीच पाटी. पण यावेळी मात्र काहीतरी नवीन होतं. त्यावर लिहिलं होतं, भिलवाडी शून्य किलोमीटर. सखाराम हळूहळू उतरला. त्याच्या मागे कोणाचा तरी पावलांचा आवाज ऐकू आला. त्याने वळून पाहिलं. बिरजू उभा होता, पण आता तो लहान नव्हता. त्याचा चेहरा मोठा झाला होता, डोळ्यात दुःख आणि राग. तो म्हणाला, तू विचार केलास का? का तू इथे आलास? सखाराम मात्र गप्प. बिरजू पुढे म्हणाला, वीस वर्षांपूर्वी माझ्या बापाने मला मारलं. त्याचं नाव होतं सखाराम जोशी. आणि आज तू तू तोच आहेस. सखारामच्या शरीरात विजेचा झटका गेला. त्याने ओरडून म्हटलं, नाही, मी नाही तो. पण आठवणी डोळ्यांसमोर चमकला. एका गाडीचा अपघात, मुलाचं रडणं, धुक्यात हरवलेलं घर. बिरजू हसला, तू प्रत्येक जन्मात या रस्त्यावर येतोयस आणि तू परत परत तोच चकवा जगतोयस. जोपर्यंत तू स्वतःला ओळखत नाहीस. त्याच्या मागे रस्ता वितळू लागला. त्याच्या मागचा रस्ता वितळू लागला. गाडी विरघळली आणि सखारामच्या पायाखालील जमीन काळोखात गडप झाली. तो किंचाळत कोसळला आणि आवाज थांबला. पहाट झाली. एक ट्रक ड्रायव्हर त्या रस्त्याने जात होता. त्याला समोर एक सोडलेली गाडी दिसली. चावी आत, दरवाजा उघडा, डॅशबोर्डवर ठेवलेलं घड्याळ.
दोन वाजून एकतीस मिनिटं आणि स्टेअरिंगवर ठेवलेला फोटो एका माणसाचा आणि त्याच्या मांडीवर बसलेला छोटा मुलगा. ट्रक ड्रायव्हरने पाठीकडे पाहिलं. त्यावर लिहिलेलं होतं, भिलवाडी दोन किलोमीटर. त्यांनी हलकं हसत विचारलं, ही पाटी इथे नेहमीचीच होती का? धुकं पुन्हा दाटलं आणि रस्ता सुरू झाला पुन्हा.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या S G horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.